तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत एका श्री गणेश कला केंद्रामध्ये. आता तुम्हाला माहिती आहे सर्वांना, आज गणपतीची सीझन आलेली आणि गणपतीमध्ये लागतात ती म्हणजे मखार. तर आपल्या आगरी भावाचं एक शॉप आहे, आपल्या दादाचं एक शॉप आहे आणि त्या शॉपमध्ये मी तुम्हाला दाखवते. हा शॉप जो आहे तुम्ही बघू शकता आपला आजूबाजूचा परिसर. तर काटई नाक्याच्या समोर रिंग रोडच्या इथे डोंबिवली पूर्व TVS service सेंटरच्या बाजूला आपला हा शॉप आहे. तर चला आपण शॉपमध्ये जाऊया. तर हे श्री गणेश कला केंद्र आहे, ते दादाचं आहे. दादाचं नाव आहे किरण पाटील. तर हे आपले निलजे गावातले दादा आहेत आणि तुम्हालाही जर मखारी बघायच्या असतील तर तुम्ही लवकर लवकर या, आपल्या काटई टोल नाक्याच्या बाजूलाच आहे. तर चला प्रथम मी तुम्हाला सगळ्यांना आपण मखारी दाखवूया. तर दादा दाखव मखार.
हे मकर आहे. पण त्याच्यामध्ये आपण प्राणी वगैरे दाखवलेले आहेत, ट्रीज आहे, म्हणजे जंगलाची थीम आहे आपल्याकडे. आणि दुसरं आता हे आपल्याकडे छोट्यामध्ये मकर आहेत.
हे सगळे आसन आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही विठू माऊलीची थीम दादानी केलेली आहे.
ही मंगलमूर्ती. हे मॅजिक आसन आहे आपल्याकडे. ओम मॅजिक होतं याच्यामध्ये. अष्टविनायक मंदिर, हे लोटस आहे, साई दरबार. हे राऊंड आसन आहे बिग साईज मध्ये. शिव मंदिर.
हे शिव मंदिर आहे.
हे ओंकार मंदिर आहे असं.
मस्तपैकी सरस्वतीची थीम केलेली आहे.
हे वॉटरफॉल.
तर हे वॉटरफॉल आहे आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला वॉटरफॉलमध्ये पण पाहिजे असेल तर अशा आहेत आणि तिकडे बघू शकता अजून एक आहे. तर हा सिद्धिविनायक थीम आहे ही, तर बघू शकता. ठीक आहे, तेव्हा ती पूर्ण येते.
हनुमान मंदिर.
मूर्त्या दिली होती. तर दादा, आपल्याकडे किती फुटापासून तर किती फुटापर्यंत मखार इथे घेऊ शकतात?
1 फुटापासून आपले चालू आहे आपल्याकडे. त्याची प्राईस आहे 400 रुपये आणि 3 फूट मूर्ती आहे, त्याची 15-16 हजार प्राईस चालू आहे. आणि आकर्षक म्हणजे प्रत्येक मखरमध्ये आपल्याकडे लाईट्स अवेलेबल आहे आणि इको फ्रेंडली मखर आहेत आपल्याकडे आणि स्वस्त. आणि या वर्षी आपलं 20वं वर्ष आहे.
तर वाट कसली बघताय? येत्या 27 तारखेला आपले गणपती आहेत आणि गणपतीसाठी लवकर लवकर तुम्हाला नवनवीन जर मखारी हवे असतील तर इथे तुम्ही बुक करा. मी दादाचा ID आणि कॉन्टॅक्ट नंबर इथे मेन्शन केलेला आहे. किरण पाटील हा त्यांचा इंस्टाग्राम ID आहे. तर आपल्या भावाला सपोर्ट करा आणि मखारी इथून बुक करा. धन्यवाद.
धन्यवाद.